अहिल्यानगरमध्ये साई चरित्र कथा सप्ताहाची भक्तिपूर्ण सुरुवात. समाधान महाराजांचा अमृतवाणी संचार. बंधन लॉन येथे साई कथा सप्ताह ध्वजपूजनास पोपट पवार, अमोल भारती यांची उपस्थिती. साई सप्ताहाची भव्य सुरुवात. अहिल्यानगरात समाधान महाराजांची कथा आणि महाप्रसाद. अहिल्यानगर शहरातील बंधन लॉन येथे 20 ते 26 ऑगस्ट या कालावधीत साई चरित्र कथा सप्ताह मोठ्या भक्तिभावात आयोजित करण्यात आला आहे. या सप्ताहात समाधान महाराज शर्मा यांच्या अमृतवाणीमधून कथा पार पडणार आहे. या आध्यात्मिक सप्ताहाच्या ध्वजपूजन समारंभाचे विधी विशाल गणेश मंदिराचे महंत संगमनाथ महाराज यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमास DYSP Amol Bharti, Padmashri Popat Pawar, Dhananjay Jadhav, Nikhil Ware, Amit Maharaj Dhadge आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. सप्ताहात दररोज साई चरित्र कथेनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं असून भाविकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
उत्सवाची सुरुवात होती त्यावेळेस मी, अमित महाराज, मितेशजी आम्ही शिर्डीला चाललो होतो आणि मी महाराजांना म्हटलो की एक कार्यक्रम आपल्याला साईबाबांचा नगरमध्ये घ्यायचा आहे, तर कुठला घेतला पाहिजे, कसा काय? तर ते म्हटले आपण समाधान महाराजांशी मी बोलतो, त्यांचा कार्यक्रम आपल्याला घेता येईल. आणि योगायोग त्यांनी फोन केला आणि या तारखा त्या ठिकाणी शिल्लक होत्या. त्यामुळे लगेच आम्ही मंगल कार्यालय पण त्यावेळेस त्या तारखा मोकळ्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही तो लगेच कार्यक्रम घेतला. मी ताबडतोब इथं आमची सर्व साई भक्त मंडळी आली, आमचे साईदास परिवाराचे अजय काळे व सगळे. आम्ही ठरवलं की बुवा नगरमध्ये जवळपास 13 ते 14 साई मंदिर आहेत. सर्व मंदिरातील जे त्या त्या मंदिराचे पदाधिकारी असतील सगळ्यांना आम्ही इन्व्हॉल्व केलं आणि एक चांगला कार्यक्रम घ्यायचा आमचं ठरलं. तर आजच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे आणि मी मनापासून आभार मानतो पोपटराव पवार साहेबांचे, विठ्ठलराव लांडगे साहेबांचे, तसेच माझे मित्र वारे साहेब.
या ध्वजपूजनामध्ये आपण गणपतीची आराधना करतो, मारुतीरायाची आराधना करतो, जेणेकरून आम्ही जे कार्य हातात घेतले हे निर्विघ्न पार पडलं पाहिजे, ही त्याच्या मागची भावना असते. आजच्या या श्रावणी सोमवारानिमित्त आपण या ठिकाणी संगीतमय साई चरित्र हरिभक्त परायण वाणीभूषण समाधान महाराज शर्मा यांच्या हस्ते बरोबर 20 तारखेला सायंकाळी 6 वाजल्यापासून कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. सायंकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये 20 तारीख ते 26 तारीख या वेळेमध्ये कार्यक्रम होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं संध्याकाळी 9 नंतर बरोबर महाप्रसादाचं आयोजन करण्यात येणार आहे. या महाप्रसादासाठी आपल्या गावातील, आपल्या शहरातील अनेक दानशूर दात्यांनी या ठिकाणी मदत केलेली आहे.
अहिल्यानगरची ओळख म्हणजे शिर्डीचे साईबाबा एक आराध्य दैवत आहे आणि शिर्डीचे साईबाबांची साई चरित्र कथा प्रथमच संगीतमय अशा भव्य स्वरूपात अहिल्यानगरमध्ये होत आहे. 20 ऑगस्ट ते 26 ऑगस्ट या कालावधीमध्ये सायंकाळी 6 ते 9 आणि श्रीयुत परमपूज्य श्री समाधान महाराज शर्मा यांच्या या वाणीमधून नगरकरांना साई चरित्र आज श्रवण करायला मिळणार आहे. आणि यासाठी जो पुढाकार घेतलेला आहे तो साई द्वारका सेवा ट्रस्ट, साईदास परिवार आणि त्याचबरोबर उत्साही आणि तरुण नगरसेवक ॲडव्होकेट धनंजय जाधव यांच्या या साई भक्तीतून नगरकरांसाठी ही एक खूप चांगली अशी श्रवणीय कथा पहिल्यांदा संगीतमय या अहिल्यानगरमध्ये होत आहे. यासाठी आपण सर्वांनी या कथेचा आणि श्रवणाचा लाभ घ्यावा. आणि खरं म्हणजे यासाठी अनेक नगरकरांनी अन्नदान सुद्धा ठेवलेलं आहे. कथेच्या नंतर अन्नदान आणि त्याचा महाप्रसाद होणार आहे. म्हणून सद्गुरू साईनाथ महाराजांची संगीतमय कथा श्रवण करून आपल्या जीवनातील श्रद्धा आणि सबुरीला आणखीन चांगलं पाठबळ मिळणार आहे. जय साईराम.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.